मध्ये भोकर मतदारसंघातील ओबीसीचे नेते तसेच बहुजनाचे नेते आहेत आणि भोकर मतदारसंघातील ओबीसीचे उमेदवार आपल्यासोबत अ, नागनाथ साहेब घिसेवाड साहेब आहेत. अ, घिसेवाड साहेब, आपण भोकर मतदारसंघामध्ये ओबीसी म्हणून एक उमेदवार आहेत, अ, त्याबद्दल आज तुम्ही उमेदवार आहेत आणि मतदारसंघामधील काय जाहीरनामा म्हणून आपण मतं मागत आहात?
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या या ठिकाणी ज्या ज्या विकासात्मक गोष्टी आहेत त्या आजपर्यंत त्या ठिकाणी झालेल्या नाही आहेत. केवळ या ठिकाणी आश्वासनाची खैरात आणि नारळ फोडून हा विकास करायचा म्हणून त्यांनी ते काम या ठिकाणी केलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या मतदारसंघाचा विकास कुठलाही या ठिकाणी केलेला नाही. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की ओबीसी बहुजन आघाडी आणि जनहित लोक पार्टीचा उमेदवार म्हणून भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये रिंगणात या ठिकाणी आहे. माझं या ठिकाणी सर्व मतदारांना, मतदार या संघातल्या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आजपर्यंत भोकर, अर्धापूर आणि मुदखेड या तिन्ही तालुक्यामध्ये मी मत मतदारांच्या या मतं मागण्यासाठी फिरत असताना, गावगाव खेडेपाड्या सर्वकडे जात असताना, तांड्या वस्त्याला जात असताना ज्या जे जे विकास पाहिजे आहे तो तो विकास या ठिकाणी झालेला नाही. विकास पाहायचा असेल तर आपला भोकर मतदारसंघ सोडून इतर जे बाजूला असलेला लातूर जिल्हा आहे, दुसऱ्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक जिल्हे आहेत, गणपतराव देशमुख यांचा त्या ठिकाणचा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणचा विकास आणि या भोकरचा विकास, तालुक्याचा विकास, मतदारसंघाचा विकास बघितला तर मी तर म्हणेल शून्य विकास या ठिकाणी आहे. केवळ केवळ आश्वासनाची खैरात आणि जे काही विकासासाठी निधी आणला आणि हे एवढा मोठा विकास या निधीच्या माध्यमातून केला, पण तो बघितला असता तो निधी या ठिकाणी आणलेल्या सरकार कामं त्या ठिकाणी झालेले नाही.
एकीकडे बघितलं तर अशोक चव्हाण प्रत्येक गावामध्ये गाठीभेटी करतात आणि मराठा समाजाचे दोन्ही उमेदवार यांच्या समोर आहेत आणि तुम्ही कसं बघताय नंतर?
कसं आहे, दोन्ही या ठिकाणी असलेले उमेदवार, एकीकडे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण, एकीकडे काँग्रेसचा जो उमेदवार या ठिकाणी आहे त्या उमेदवाराची या ठिकाणच्या मतदारसंघातील सर्वस्व जबाबदारी म्हणून तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी ही दोघंही जबाबदारी एकमेकाची घेतलेली आहे. यांनी यांच्या उमेदवाराची घेतली, त्यांनी त्यांच्या उमेदवाराची उमेदवाराची निवडून आणण्याची जबाबदारी घेतली. अशामध्ये एक माझ्यासारखा सर्वसामान्य काम, काम कार्यकर्ता जनतेच्या माध्यमातून, जनतेच्या प्रेम, जनतेचं सगळ्या गोष्टी माझ्यासोबत असल्यामुळे जनतेच्या हितासाठी म्हणून या ठिकाणी भविष्यामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून मतदार हा माझ्याकडे या ठिकाणी पाहतो की जर या आपल्या नागनाथ घिसेवाड यांना जर आपण निवडून दिलं तर रस्त्यावर भेटणारा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, जेव्हा केव्हा आपलं काम पडेल त्या त्यावेळेस हा भेटणारा कार्यकर्ता आहे. आणि हे जे माझे मुख्यमंत्री आणि एक रेवंत रेड्डी असे हे मोठमोठी माणसं सर्वसामान्य कार्यकर्त्याला हे कधीच त्या ठिकाणी भेटत नाही.
सत्ताधारी पक्ष हे दोन्ही उमेदवार आपल्याकडे मोठे आहेत, अं, याकडे आता तुम्ही काय कसं बघता?
कसं आहे, दोन्ही उमेदवार आहेत, परंतु उमेदवारांची त्या ठिकाणी आजपर्यंत जे कार्य करायला पाहिजे त्यांचं कार्य काय आहे? फक्त पार्टी मोठी आहे पण उमेदवाराचं कार्य शून्य आहे. कुठल्या या ठिकाणी आज आजपर्यंत सामाजिक कार्य केलं, आजपर्यंत कोण्या कार्यामध्ये त्या ठिकाणी स होते, कुठल्या गावाचा विकास करण्यासंदर्भात कुठला प्रश्न मांडला, कुठली आंदोलनं केली, कुठली मोर्चे केली, काय केले? आता श्री जया जया चव्हाण ताई जे आहेत त्या नौक्या आहेत, त्यांना कुठल्या शेतकऱ्याचं काय आहे, शेतकरी कसा असतो, शेतकऱ्याचं काम काय आहे, शेतकऱ्याचे परेशान आहे का, शेतकरी चांगला आहे का, शेतकरी वाईट आहे का, याची कुठली जाणीव नाही, कुठल्या कामगाराची जाणीव नाही. आपल्या या मतदारसंघामध्ये काय आहे काय नाही, किती मतदारांची संख्या आहे, किती मतदार आहे, याची कुठलीही माहिती जाण त्यांना या ठिकाणी मला दिसत नाही.
भोकरमध्ये विकास झाला असं वाटते का? विकासाच्या नावावर मत माग
आज तुम्हाला सांगतो, भोकर हे नगरपालिका मोठी नगरपालिका आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ज्या चौकाला आहे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, त्या चौकामध्ये अजूनही पाणी साचते एखाद्या वेळेस, नाल्याचं पाणी त्या ठिकाणी येते. मग भोकरचा विकास त्या ठिकाणी काय होतो? भोकरचा विकास झाला हे कशावरून होतो? काही नाही. विकास त्यांचा झाला, भोकरचा नाही झाला.
दोन्ही उमेदवार आता रेवंत रेड्डी हे अं, भोकरमध्ये दोन दिवस येणार आहेत.
बरोबर.
हा? अं, त्याबद्दल नेमकं काय नियोजन करणार?
कसं आहे, आता हे रेवंत रेड्डी मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री म्हणजे सगळ्याच गोष्टी त्यांच्या सोबत आहेत. ते या ठिकाणी येतील, अनेक गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. आता काही काही म्हणाले बा पैशाचा फार मोठा पाऊस पडणार आहे, म्हणजे म्हणजे पावसाचे दोन ढग या ठिकाणी येणार आहेत, एक रेवंत रेड्डीचा ढग आणि एक अशोकराव चव्हाणचा ढग. हे ढगफुटी या ठिकाणी होते अशी लोकांची चर्चा आहे, पैशाची ढगफुटी.
विजय काय वाटतं?
हा,
या विजयाबद्दल काय, तुमच्या विजयाबद्दल काय?
माझा विजय तर मी निश्चित आहे. मी तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य गोर गरीब जनता ही माझ्यासोबत आहे. हे त्यांच्यासोबत दिसणारी जी माणसं आहेत ना, ती मला रोज संध्याकाळी फोन करतात, किशोर साहेब जोर लगाओ, जोर से चलो, धक्का लगाने का काम लोगों का लोग कर रहे हैं, असं या ठिकाणी मला सांगतायत.
निश्चित तुमचा विजय आहे असं वाटते का?
बिलकुल शंभर टक्के, एकशे एक टक्का या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की आमचा विजय या ठिकाणी होणार आणि माझ्या विजयामध्ये सर्वात जास्त जर वाटा या ठिकाणी राहील तर सर्वसामान्य गोर गरीब शेतकरी कामगार मजूरदार यांच्या माध्यमातून या ठिकाणी माझा विजय नक्कीच आहे. हे जे मोठमोठे जे धनदांडगे लोक असतात ते आमच्यासोबत नाहीत. सर्वसामान्य गोर गरीब S C S T O B C V J T गरीब समाजातली माणसं हे माझ्यासोबत आहेत. आणि विशेष तुम्हाला सांगतो, आज या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की भोकर मतदारसंघामध्ये असलेला माझा मुस्लिम समाज हा मुस्लिम समाजावर आजपर्यंत ह्या दोन्ही लोकांनी, याची सत्ता आली तरी त्यांच्यावर अन्याय, काँग्रेसची सत्ता आली तरी त्यांच्या अन्याय. मग हा अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आज मुस्लिम समाज माझ्याकडे आला, रात्री बैठक झाली, मुस्लिम समाजाने सांगितले, खाली वोट लेते बोले हमारा, खाली वोट लेते हमारा, लेकिन काम हमारा कुछ नहीं करते बोले. उन्होंने उनका रिजर्वेशन का कोई हर चीज मांगते, हमारे लिए कौन क्या करता बोले, कुछ भी नहीं बोले, खाली वोट के लिए हमारा उपयोग होता बोले. इसलिए घिसवाड़ साहब जी बोले, आप रास्ते पे मिलने वाले, घर पे मिलने वाले, दरवाजा को हाक थपाए तो दरवाजा खोलने वाले आप है, हर चीज़ में यहाँ आप लोग से मिलते हैं, इसलिए हम मुस्लिम समाज का वोट इस बार आपके तरफ है, हम तुमको जिता के देंगे.
भोकर मतदारसंघामध्ये मुस्लिमचे बी उमेदवार आहेत.
आहेत ना. आता मुस्लिमचे जे उमेदवार आहेत साहेब, तुम्हाला सांगतो, ते उमेदवार कोण उभा केले तुम्हाला माहीत आहे. त्या उमेदवारांना तुम्हाला सांगतो, इथल्या मोठ्या प्रस्थापित माणसांनी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने उमेदवारी देऊन फक्त मताची विभागणी कशी होईल ह्याच्यासाठी ते उभा केले.
ते होते आपल्यासोबत ओबीसीचे उमेदवार आणि भोकर मतदारसंघामध्ये कुठल्याच उपाययोजनेचं काम झालं नाही त्या मतदारापर्यंत पोहोचून मतदाराच्या व्यथा जाणून घेतले. मनोज.